Amravati येथील भारतीय महाविद्यालय सभागृहाच्या नूतनीकरणाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. देवेंद्र गावंडे हे प्रमुख वक्ते म्हणून लोकशाही आणि समाज या विषयावर बोलताना म्हणाले की लोकशाही व्यवस्थेमध्ये नागरिक हा महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. या संदर्भात जगातील लोकशाही प्रधान देश इस्रायलमध्ये न्यायव्यवस्था हा लोकशाहीचा एक स्तंभ कोसळत असताना तिथल्या समाजाने एकत्रित येऊन त्याचा विरोध केला. पाकिस्तानमध्ये निवडणूक आयोग हा लोकशाहीचा एक स्तंभ कोसळत असताना पाकिस्तानी नागरिकांनी सुद्धा त्याला प्रचंड विरोध केला. परंतु भारतातील समाज याविषयी फार सजगतेने वागत नाही. 5 वर्षांनी येणाऱ्या निवडणुकीत एकदा मतदान केले की आपले कर्तव्य संपले असे त्याला वाटते. या अज्ञानामुळेच लोकशाही धोक्यात येते असे प्रतिपादन केले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित भारतीय विद्यामंदिर द्वारा संचालित भारतीय महाविद्यालय अमरावती येथील सभागृह नूतनीकरण उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश कुलकर्णी, अध्यक्ष भारतीय विद्यामंदिर अमरावती, उद्घाटक डॉक्टर मिलिंद बाराहते, कुलगुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ. कार्यक्रमाचे वक्ते आणि प्रमुख पाहुणे देवेंद्र गावंडे, निवासी संपादक दैनिक लोकसत्ता, उपस्थिती प्राचार्य महाजन, प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य व्यासपीठावर उपस्थित होत्या. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते सभागृहाचे फीत कापून उद्घाटन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य यांनी करून आपली भूमिका स्पष्ट केली. या कार्यक्रमासाठी डॉक्टर प्रवीण रघुवंशी, व्यवस्थापन परिषद सदस्य, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, कैलास चव्हाण, सिनेट सदस्य, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, भारतीय विद्यामंदिर संस्थेचे पदाधिकारी प्राध्यापक रामराव बिजवे, प्राध्यापिका शकुंतला महाजन, ॲडव्होकेट यदुराज मेटकर, सरचिटणीस अनंत सोमवंशी, प्रशांत भागवतकर, प्राध्यापिका संगीता कुलकर्णी, अमित बिजवे हे उपस्थित होते. सोबत प्राचार्य डॉक्टर एकनाथ तट्टे, प्राचार्य डॉक्टर रजनीश बांबोडे, शहरातील प्राध्यापक, पत्रकार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मीता कांबळे व आभार डॉक्टर प्रशांत वेघे यांनी व्यक्त केले. Vidarbha news bureau, Amravati.